ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
ज्ञानाचा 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 आ ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
हरि बोल. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 आ ज्ञानाचा ज्ञानाचा
सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर. विश्वाला ज्यांनी ज्ञान दान करण्याचं कार्य केलं ते म्हणजे माऊली ज्ञानोबाराय. वारकरी संप्रदायाचे डोळे झाले तर वारकरी संप्रदायाची वाणी म्हणजेच नामदेव महाराज झाले. की ज्या वाणीने कीर्तन करावं आणि त्याच कीर्तनामध्ये नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद अशी होती, जगाचा मालक कीर्तनामध्ये नाचत होता. यात अजिबात नवल नाही, कीर्तनामध्ये नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. पितांबर केव्हा गळून पडला याचंही भान विश्वाच्या मालकाला राहिलं नाही. पण ऐका ना, मी सांगेल वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद. फिरविले देऊळ जगमाजी, ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. आणि नामदेवा हाती दूध प्याला ही वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद. वारकरी संप्रदायाचे कान म्हणजेच श्रीमंत संत पैठणी निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज झाले, की ज्यांच्या जीवनामध्ये आपल्याला त्रिवेणी संगम पाहायला पाहायला मिळत होता. नाथ महाराज श्रीमंतही होते, ते संतही होते आणि ते शांतही होते. एकनाथ महाराजांची एवढी श्रीमंती, एवढे श्रीमंत की जगाचा मालक कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
जय हो.
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा
द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी.
पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी. श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी.
पाणी वाही हरी कावडीने,
पाणी वाहे कावडीने, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगळो निकारी. श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगळो निकारी.
द्वारकेची मूर्त एकनाथ घरी. द्वारकेची मूत द्वारकेची मूत द्वारकेची मूत एकनाथा घरी. छत्तीस वर्ष जगाच्या मालकानं ज्यांच्या घरी कावडीनं पाणी वाहावं, ही नाथ महाराजांची श्रीमंती. एवढंच नाही, याही पुढे जाऊन सांगेल, एकनाथ महाराजांची श्रीमंती अशी होती. एकनाथ महाराजांनी काही अभंग लिहिले पहा, काही गवळणी लिहिली, हा ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं, एकनाथी भागवत लिहिलं. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, भोळ्या भाकड्या भाबड्या भक्तालाही समजावं, सुचावं, पटावं यासाठी नाथ महाराजांनी निर्मिती केली ती भारुडाची. नाथ महाराज म्हणतात, या शेजारणीनं अनपर नाही केलं ग बयो, मला कीर्तनाला ने, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात. दारुगड बाई येतात, दारुगड बाई, दारुगड बाई येतात. अजून.